गावचं राजकारण जसं काही गजकारण, गावाला नाही गाव पण, या गावाला नाही गाव पण. रोज काय पण, रोज काय पण, रोज रोज काय पण.
तुझ्या बापाला नीट सांग, राजा मला भेटला होता.
सरपंचाची पोरगी आहे मी.
माहित आहे सरपंचाची.
गावचा सरपंच, गावचे सरपंच आहेत ती. ते काय करतील ते तुम्हाला नाही माहित.
नकला का मला लय बाकड बागा सांगू तू. गावचा सरपंच आहे ना, आमका माहित नसल्या का पडलेला सरपंच.
पडलेला सरपंच.
उपटच काय
उपटा उपटा उपटा.
हा आईच्या गावात
राजा भाऊला दोन कानफडीत हाना, काय पण करा, पण ती माझ्या गाडीच्या पुढे परत दिसला नाही पाहिजे.
तुला सांगतो मीरा, तुझ्या देखताच नाही तुझं कान लाड केलं नाही, नावाचा सरपंच नाही ज्ञानात घे फक्त.
ती मला काय नाही, मला नका.
हा थोडीच मखानी नाही वजन मोठं काढून.
नाही सरपंच, तुम्ही सांगितलं म्हणल्यावर नेईल थोडीशीच, लय नाही न्यायची.
हा थोडीच नाही काढून.
किती दोन तर शरडा आहे त्या त्यांच्या पुरतच नेईन.
असं नेत्यासाठी मी मोकळा मारले सरपंच आहे, पण मला एक काय म्हणायचं माहिती आहे का, तो संध्याकाळी चार पाच वाजता ये आपल्या घरा मागल्या पैसे, तुझ्याकडे काम आहे व्हायचं.
हा बरं बरं, होय होय, येईन मी.
हा देणार निश्चित ना मग तुझी.
हा हो हो, काढते मग एवढं गावात.
हो चालतंय, काढून ते मका घेऊन जा घरी आणि ये संध्याकाळी घरी मग. हा चालतंय.
होय होय.
लाज वाटते का तुला थोडी वार होय? हा माझे काय गोरा का तिकडं काय नाही काय होय काय नाही का?
किरडीवाला बायांचे नाव घेतलं की लयच पागावते, याला असाच चुना घालते आता. थांब, असाच गोड गोड बोलूनच ह्याच्यावर चुना मारते आता.
महत्वाची गोष्ट म्हणजे सरपंच आपल्याला चेचला पाहिजे हात घालून आपण दोघांना.
काय केलंय माहित आहे का?
हा
त्या मकाच्या शिपडाने आणलंय का मला.
तू चल
त्याला नीट सांगा, मी जाते तुमचं ऐकून. जर ते काय बोलला ना उगाच मी नाव काय खुरपा हातात आहे उगाच, मग काय बरं वाईट व्हायचं.
एवढं कशाला करायचंय, काय खुरपा हातात घेऊन?
आ ते काय लय शाना बोलतो होय सरपंच पडल्याला, माहित आहे ना तुम्हाला?
आपण मला सकाळी आणलंय.
ए, नीट बोला, तुला सांगतोय.
ते पाईप खाली टाका पहिला.
बर हा टाकला. हा काय म्हणणं आहे रे तुमचं?
काय नाही मारतो फिरचल बी आवडतं मला माहित आहे ना.
हा मग नीट बोलायचं.